खटाव तालुक्यातील वरुड येथील मियावाकी जंगलाची पाहणी करण्यासाठी सातारा जिल्ह्याच्या उपजिल्हाधिकारी माननीय नूतन पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. वरुड गावाने केलेल्या कामाचे कौतुक यावेळी पाटील मॅडम यांनी केले. एवढ्या दुष्काळी भागात एवढे दाट जंगल पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले व गावकऱ्यांचे कौतुक केले. त्याचसोबत गावात चालू असलेल्या विविध कामाची माहिती सेट्रिस संस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी यांनी पाटील मॅडम यांना दिली. वरुडसाठी लागेल ती मदत करून प्रशासन वरुडसारख्या आदर्श गावासोबत आहे असा विश्वास त्यांनी दिला. या प्रसंगी गावातील ग्रामस्थ व सेट्रिसची टीम उपस्थित होती. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते झेंडा दाखवून सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेला झाली सुरुवात. सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धेमध्ये पुरुष गटात उत्तम पाटील प्रथम क्रमांक, अनंत गावकर द्वितीय क्रमांक तर प्रथमेश परमारकर यांनी तृतीय क्रमांक मिळवला. तर महिला गटात तेजस्विनी लामकाने प्रथम, साक्षी जंद्याल द्वितीय तर वैष्णवी मोरे हिने तृतीय क्रमांक मिळवला. सातारा हिल हाफ मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. सातारा जिल्ह्यातील महिलांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने अभया या नाविन्य उपक्रमाचा शनिवारी प्रारंभ करण्यात आला. यामध्ये सातारा जिल्ह्यातील नऊ हजार रिक्षांना क्यू आर कोड लावण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन हजार रिक्षांची क्यू आर कोडसाठी नोंदणी करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी प्रातिनिधिक स्वरूपात काही रिक्षांना क्यू आर कोड लावून या उपक्रमाची सुरुवात केली. या प्रसंगी पोलीस अधीक्षक समीर शेख म्हणाले, रिक्षातून प्रवास करणाऱ्या महिलांना असुरक्षितता जाणवल्यास किंवा कोणी छेड काढल्यास अभया उपक्रमाअंतर्गत क्यू आर कोडच्या माध्यमातून तात्काळ मदत मिळणार आहे. मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या प्रकरणाचे महाविकास आघाडीचा निषेध असो, अशा घोषणा कराड दत्त चौकात दिल्या जात होत्या. महाविकास आघाडीच्या विरोधात भाजपच्या नेते, पदाधिकाऱ्यांनी जोरदार निदर्शने केली. कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात झाली.
फलटणमध्ये महायुतीत फूट पडलेली पाहायला मिळत आहे. भाजपचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीपासून शाब्दिक वार सुरू आहेत. दरम्यान भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीची दखल न घेतल्यास पुढील काळात तुतारी हातात घेऊ, असा इशारा माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिला आहे. कराड पुणे बिकानेर पुणे साप्ताहिक एक्सप्रेसचा मिरजपर्यंत विस्तार करण्यात आला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांना आता मिरजमधून थेट बिकानेर जाण्यासाठी नवीन एक्सप्रेस उपलब्ध झाली आहे. या एक्सप्रेसमुळे सातारा, सांगली आणि कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातील प्रवाशांची मोठी सोय झाली असल्याची माहिती रेल्वे सल्लागार समिती सदस्य गोपाल तिवारी यांनी दिली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनधारक मेटाकुटीला आले आहेत. तसेच महामार्गाची चाळण झाल्याने प्रवाशांना वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती. मात्र आता महामार्ग प्राधिकरणाने याची दखल घेतली असून प्राधिकरणाकडून खड्डे बुजवण्यासाठी जिओ पॉलिमर कॉन्क्रीट या अत्याधुनिक यंत्रणेचा वापर करण्यात आला आहे. हा दीर्घकालीन उपाय ठरणार आहे. यामुळे प्रवाशांना काहीसा दिलासा मिळणार आहे. सातारा शहर व परिसरात विद्युत पुरवठा करणाऱ्या महावितरणच्या तारांना झाडांच्या फांद्यांचा विळखा पडला आहे. त्यामुळे पाऊस व वारा सुरू होताच काही भागातील विद्युत पुरवठा खंडित होत आहे. याबाबत अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून कोणतीच दखल घेतली जात नाही. या कारणामुळे संतप्त नागरिकांनी सातारा शहरातील प्रतापगंज पेठेतील कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा दिला आहे. सातारा तालुक्यातील कास परिसरात वन्य प्राण्यांच्या हल्ल्याच्या घटना घडत आहेत. दरम्यान एका युवतीच्या दुचाकीला गव्याने धडक देत तिला खाली पाडून जखमी केल्याची घटना नुकतीच घडली आहे. यामुळे वन्य प्राण्यांकडून केल्या जाणाऱ्या हल्ल्यांमुळे नागरिकांच्या मनात भीतीचे वातावरण पसरले आहे. ऋतिका अशोक बादापुरे, वय एकोणीस, राहणार कासानी, सध्या राहणार उमरी, तालुका जावली. ही युवती बहिणीला आणण्यासाठी दुचाकीवरून अंधारी फाट्यावर गेली होती. तिला घेऊन परत येत असताना अचानक चोरगे उमरी गावाच्या हद्दीत मंदिरालगत तीन गवे रस्त्यावर आले. यातील एका गव्याने दुचाकीला धडक दिली. यामध्ये दुचाकीसह युवती खाली पडली. यामध्ये ही युवती जखमी झाली असून तिला सातारा जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
कराड येथील उपजिल्हा रुग्णालयात मंजूर झालेल्या कॅथलॅबचे नियमबाह्य पद्धतीने सातारला होणारे स्थलांतर रद्द करावे याबाबत आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिले. तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजू शेडगे हे खाजगी रुग्णालयात व्यवसाय करीत असल्याचे निष्पन्न झाल्याने आरोग्य उपसंचालकांना प्रशासकीय कारवाईसाठी अहवाल सादर केल्याचे लेखी पत्र जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांनी दिले आहे. आंदोलनातील सर्व मागण्या मार्गी लागल्याने मनोज माळी व भानुदास टायगडे यांनी शनिवारी पाचव्या दिवशी उपोषण मागे घेतले. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार सातारा जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमात स्त्री पुरुष गुणोत्तर वाढल्याचे दिसून आले आहे. सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघात सव्वीस लाख सतरा हजार सातशे पंचेचाळीस मतदार आहेत. यामध्ये तेरा लाख अठ्ठावीस हजार एकशे एक्क्याऐंशी पुरुष, बारा लाख एकोणनव्वद हजार चारशे पंचावन्न स्त्री तर एकशे नऊ तृतीयपंथी असे एकूण सव्वीस लाख सतरा हजार सातशे पंचेचाळीस मतदार आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. चौधरवाडी तालुका फलटण येथील ट्रान्सफॉर्मर तोडून त्यातील वीस लिटर ऑईल सांडून ट्रान्सफॉर्मरमधील सुमारे शंभर किलो वजनाची पन्नास हजार रुपये किमतीची तांब्याची तार अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली. याबाबतची तक्रार महेश प्रकाश काकडे, राहणार लक्ष्मीनगर, फलटण यांनी फलटण शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस हवालदार नाना होले करत आहेत. सातारा शहरातील शाहूपुरीतील दत्त दिगंबर कॉलनीत राहणारे अधिक मारुती सपकाळ वय पंचेचाळीस यांच्या बंगल्यात चोरी झाली असून चोरट्यांनी सुमारे सत्तर हजार रुपयाचे दागिने चोरून नेले. सपकाळ हे आरोग्य निरीक्षक असून ही घटना दिनांक वीस ते तीस ऑगस्ट या दरम्यान घडली. या चोरीचा तपास पोलीस नाईक साबळे करत आहेत.